मित्रांनो, नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव दैनिक सकाळ आणि कवी कुसुमाग्रज यांची कविता प्रसिद्ध केली. कवितेची कविता आहे स्वातंत्र्य देवीची का विनवणी. निमित्त होतं स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव. आतापर्यंत आम्ही भारत मातेला फक्त अभिवादन करत राहिलो. यावर प्रत्यक्ष स्वातंत्र्य देवता आपल्याला विनंती करत आहे की फक्त अभिवादन करू नका, तर काहीतरी कृती करा. कुमारी श्रावणी.
पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडांचे व्रत वरू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांच्या कुजट कोठरी दिवा भिता सम दडू नका. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा. एकविसावे शतक समोरी सोळाव्यास्तव रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगूनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा, मेजा घालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. बोथट पुतळे पता पतावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वाज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुधा असे पण सुराई मादक सहजपणे, करीन मंदिरी मी मदिराने अशी प्रतिज्ञा घेऊ नका. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटतसे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता शंखच पोकळ पोकळ फुंकू नका. पापकृष्णता पुण्य सदायता संत वाक्ये सदा स्मरा, भलेपणाचे कार्य उगवता कुठे तयावर फुंकू नका. गोर गरिबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणी जनांवर जाऊ नका. उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका. उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका. मीच विनविते हात जोडून वाट वाकडी धरू नका. परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. कलम करी ये तरी सालवर सण शिमग्याचा ताणू नका. सरस्वतीच्या देवळातले स्तंभ गणाने तोडू नका. पुत्र पशु समविकती ते नर नरन नराधम गणातया, परवित्ताचे असे लुटारू नाते त्याशी जोडू नका. स्वच्छ साधना करा धनाची, बैरागी पण नसे बरे. सदना आपुले करा सुशोभित, दुसऱ्याचे पण जाऊ नका. तरुणाईचे बळ देशाचे, जपा वाढवा तरोपरी. करमणुकीच्या गटार गंगा, त्यात तळाला क्षावू नका. सुजन असा पण कुजन मातता, हत्यार हातामध्ये धरा. सौजन्याच्या बुरख्याखाली शेपूट घालून पळू नका. करा कायदे परंतु हटवा जहर जातीचे मनातुनी. एकपणाच्या मारून बाता ऐन घडीला चवू नका. समान मान माना स्त्री तिची अस्मिता खोडू नका. दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. नास्तिका आस्तिका कुणी माणुसकीतच देव पा. उच्च नीच भेद घृणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका. माणूस म्हणजे पशु नसे, हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे. लाख लाख जण माझ्यासाठी जले मेले विसरू नका. लाख लाख जण माझ्यासाठी जले मेले विसरू नका. मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. लाख लाख जण माझ्यासाठी जले मेले विसरू नका. मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. वाट वाकडी धरू नका. वाट वाकडी धरू नका.